शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या शेतीमित्र रोशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपण नेपियर घास म्हणजे जे आपलं नेपियर गवत येते त्या नेपियर गवताची लागवड आपल्या शेतामध्ये करत आहे. आणि लागवड करायच्या पूर्वी आपण कशा पद्धतीनं आपलं शेत तयार केलं, त्यामध्ये कुठली खते टाकली आणि कशा पद्धतीनं प्रत्यक्षात आपण कशा प्रकारे नेपियरची लागवड केली पाहिजे हे संपूर्ण माहिती आणि सविस्तर माहिती सोप्या भाषेत आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर त्या ठिकाणी आपण लागवड करण्यापूर्वी एक चांगल्या पद्धतीनं आपलं शेळी मेंढीचं शेणखत येते, हे शेणखत आपल्याला ज्या जागेवर लागवड करायची आहे नेपियरची त्या जागेवर चांगल्या पद्धतीनं शेणखत पसरून नंतर आपण त्या ठिकाणी लागवड जी आहे ती करायची आहे. आपण शेणखताच्या जागी रासायनिक खताचा उपयोगसुद्धा करू शकता, परंतु शेणखत हे चांगल्या उत्तम पर्याय मानले जाते आणि खूप चांगले फायदे शेणखताचे आहेत आणि दीर्घकाळ याचा असर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळते. शेणखत टाकल्यानंतर जे आपले वाफे आपण तयार केलेले आहेत त्या वाफ्यांमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं पाणी जे आहे ते सोडलं. म्हणजे अगोदर आपण शेणखत टाकून घेतलं, नंतर आपला फावडा असते, कुदळ असते, त्याच्या सहाय्याने आपण ते शेणखत चांगल्या पद्धतीनं खालीवर केलं, म्हणजे पूर्णपणे जमिनीच्या खाली किंवा वर राहिलं पाहिजे. आणि त्यानंतर चांगल्या पद्धतीनं पाणी जे आहे ते आपण सोडलं. आता पाणी सोडल्याचे फायदे आपल्याला दोन आहेत की एक तर आपलं जे शेणखत आपण टाकलं ते शेणखत पूर्णपणे त्या ठिकाणी मुरेल आणि दुसरं म्हणजे नेपियर लागवड करायच्या अगोदर आपल्याला पाणी देणं, पाणी भरून ठेवणं हे अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि हे पाणी भरून ठेवल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा ते एक तास जर आपण थांबलो तर पूर्णपणे जे पाण्याचा निचरा आहे ते पूर्णपणे जमिनीमध्ये जे आहे ते पाणी ते चाललं जाते आणि शेत जे आहे आपलं शेत त्या ठिकाणी नेपियर लागवड करायची आहे ते पूर्णपणे शेत नरम येते, म्हणजे आपली जे स्ट्रीक येते ते पूर्णपणे जमिनीच्या आतमध्ये जाते. तर हे गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर जे आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे अगदी नेपियर लागवडच्या अगोदर ते म्हणजे नेपियरची जे स्ट्रीक येते आपली, तर ते स्ट्रीक लावायच्या अगोदर ज्याच्यावरचे जे कवर असते किंवा आपण त्याला सालपट म्हणतो ते सालपट आपल्याला काढून घ्यायचं आहे. याचा फायदा काय होतो की जेव्हा नेपियरचा कोंब असते हा बाहेर यायला थोडा वेळ लागते आणि याच्यावर जे कवर असते त्या कवरमुळे तो लवकर बाहेर येत नाही, म्हणजे त्याला वेळ लागतो. आपण जर हे कवर किंवा सालपट काढून जर लागवड केली तर तो लवकर त्याचा अंकुरतो, लवकर जर्मिनेशन होते आणि 100% उगम क्षमता त्याची आपली वाढते. म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं आणि निर्णायक ठरते की नेपियरमध्ये नेपियरची स्टिक येते त्या ठिकाणी आपण जे लावत आहे ते 4G bullet super Napier आहे. तर या नेपियरची स्टिकची जे सालपट आहे, सालपट काढूनच त्या ठिकाणी आपण लागवड जी आहे ते करावी. शेतकऱ्यांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की आपण शेत कशा पद्धतीनं तयार केलं आणि वाफे तयार केले, त्या अगोदर त्यात पाणी सोडलं. आता प्रत्यक्षात आपण हे नेपियरची जे स्ट्रीक आहे, हे जे कांडी आहे ती आता कशा पद्धतीनं आपण लागवड करायला पाहिजे जेणेकरून एक चांगला फायदा आणि 100% त्या ठिकाणी जर्मिनेशन आपलं नेपियर झालं पाहिजे. आता हे जे नेपियर आहे हे आहे 4G bullet super Napier त्या ठिकाणी आहे. याला 4G बुलेटसुद्धा म्हणतात, याला नेपियरसुद्धा त्या ठिकाणी म्हणतात. आता हे नेपियर जे आहे हे आपण ऑनलाईन त्या ठिकाणी बदललं आहे. त्या ठिकाणी बारामतीहून हे नेपियरच्या स्ट्रिक आहेत हे आलेले आहेत. त्या ठिकाणी निधी गोट फार्मवरून आपण ह्या स्ट्रिक बनवल्या आहेत आणि 2 रुपयाला एक स्ट्रिक हे आपल्याला त्या ठिकाणी पडलेली आहे. तर जेव्हा हे स्ट्रिक आली होती त्याच्या 2 दिवस हे स्ट्रिक आपण त्या ठिकाणी घरामध्ये ठेवली, घरात ठेवली. आणि आता लागवड करायच्या अगोदर याच्या महत्त्वाचं काम म्हणजे याच्यावरती जे हे असते सालपट असते किंवा कवर असते, हे कवर आपण त्या ठिकाणी अगोदर काढून घ्या. आपण त्या ठिकाणी अगोदर पाहिलं की कशा पद्धतीने आपण कवर काढली. आता याला हा जो डोळा आपल्याला दुरून दिसत नाही, हा डोळा आहे. आता दोन पद्धतीनं आपण ही लागवड करू शकता. एक तर डायरेक्ट उभी टोचून आपण ही लागवड करू शकता किंवा आडव्या पद्धतीनं आपण जसा ऊस पेरला जातो किंवा ऊस टोचला जातो तशा पद्धतीनं सुद्धा ही लागवड केली जातो. परंतु सोपी जर पद्धत पाहिली तर डायरेक्ट आपण जर हे अशी टोचली तर सोप्या पद्धतीने अशी लागवड जी आहे ती केली जाते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे याला जो डोळा असते हा डोळा पूर्णपणे जमिनीमध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे, याची एक आपण लक्षात घ्या. आणि पाणी सोडल्यानंतरच त्या ठिकाणी नेपियरची लागवड करा. आता हा डोळा जर अंदर गेला तर चांगल्या पद्धतीनं जर्मिनेशन होईल आणि हा उन्हाळ्या साहाय्याने त्या ठिकाणी मरणार नाही, म्हणजे मरतूक होणार नाही. म्हणून हे गोष्ट आपण त्या ठिकाणी काळजी घ्या. आणि पूर्णपणे हा जो डोळा आहे हा जमिनीमध्ये पूर्ण गेला पाहिजे. जिथं आपली ओला जिथपर्यंत ओला असेल तर हा पूर्णपणे जमिनीमध्ये जो आहे हा डोळा गेला पाहिजे. अशा पद्धतीनं आपणही सुद्धा त्या ठिकाणी नेपियरची आहे ही लागवड करा. खूप चांगला फायदा आणि चारा म्हणजे 12ही महिने किंवा कोण्याही अवस्थेमध्ये त्या ठिकाणी उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, योग्य पद्धतीनं हा आपला हिरवा चारा आपले जनावर असतील, शेळीपालन असतील, दुग्ध व्यवसाय असेल, कुठलाही प्राणी असो, जनावर असो आपल्या घरी, तर त्याला खूप उपयुक्त हा चारा आहे. आणि खूप वेगवेगळे चारे आता आलेले आहेत. त्या ठिकाणी नेपियर असेल, रेड नेपियर असेल, स्मार्ट नेपियर असेल, तर बरेचसे वेगळे चारे आहेत. तर आपण हा जो 4G bullet super Napier आहे याची निवड त्या ठिकाणी केलेली आहे. आता आपण सुरुवातीला त्या ठिकाणी 500 स्ट्रिक 500 कांड्या ज्या आहेत ते बनवल्या आहेत, कारण थोडंसं महाग हे बेणं जातं. आणि आता ह्याची लागवड केल्यानंतर हा चारा जेव्हा त्या ठिकाणी कटाईला येईल तर याचंच बेणं आपण इतर आपल्या ते शेत आहे त्यामध्ये लावणार आहे. म्हणजे आपला त्या ठिकाणी पैशाची बचतसुद्धा होईल आणि स्वतःचंच आपलं जे बेणं आहे ते त्या ठिकाणी तयार होईल. म्हणून आपल्यासुद्धा जर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर आपल्या नेपियर लावायचं असेल तर बेणं जे आहे ते आपल्या घरी तयार करा, शेतामध्ये तयार करून नंतर ते कट करून आपल्या त्या ठिकाणी शेतामध्ये लावा, म्हणजे पैसेसुद्धा बचत होईल आणि आपल्याला खात्रीशीर नेपियर त्या ठिकाणी मिळेल. आता नेपियरची योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी काळजी कशा पद्धतीनं मग घेतली पाहिजे याचेसुद्धा व्हिडिओ आपले नंतर येतील. सध्या आपण प्रत्यक्षात या ठिकाणी लागवड जी आहे ते आता करणार आहे. आपल्याला जर काही प्रश्न असतील तर आपण त्या ठिकाणी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी नक्की विचारू शकता आणि अशा पद्धतीनं आपण नेपियरची लागवड करू शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.